नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय मऊ मऊ असे रवा नारळाचे लाडू. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी अगदी योग्य प्रमाण दिलेलं आहे. तर हे योग्य प्रमाण वापरून तुम्ही मस्त खुसखुशीत आणि तितकेच मऊ असे रवा नारळ लाडू घरच्या घरी बनवू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. आता या लाडूसाठी शक्यतो बारीक रव्याचा वापर करायचा, पण माझ्याकडे बारीक रवा नव्हता, त्यामुळे मी इथे एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. प्रमाण सोपं आहे. एक कुठलीही वाटी घरातली सेट करायची आणि त्या वाटीने सगळं मोजून घ्यायचं आहे. तर आता जाड रवा आहे त्यामुळे त्याला थोडासा आपण मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. तर जसा बारीक रव्याचं टेक्स्चर असतं ना, अगदी तसंच मी याचं करून घेतलेलं आहे. आता इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला हा जो रवा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला सुरुवातीला थोडासा भाजून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता यानंतर ना आपल्याला यात तूप टाकायचं आहे. तर इथं साजूक तुपाचा मी वापर केलेला आहे. तर साधारणपणे 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तर इथं वितळवलेलं तूप नाही आहे, तर हे घट्ट तूप वापरलेलं आहे मी. तुम्ही वितळवलेलं 3 ते 4 चमचे तूप इथे वापरू शकता. आता आपल्याला हे छान असं रवा जो आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायचा आपल्याला, पण त्याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, पण त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. तर असं अगदी मंद गॅसवर आपल्याला छान असं याला भाजून घ्यायचं आहे. साधारणपणे एक 15 ते 20 मिनटं किंवा जोपर्यंत सुगंध येत नाही ना तोपर्यंत आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर साधारणपणे एक 15 मिनटात आहे ना छान असा सुगंध सुटायला सुरुवात होते. तर याचा रंग जर बदलला ना तर लाडूचा रंग देखील बदलतो, त्यामुळे आपल्याला याचा रंग बदलायचा नाही आहे. तर इथं मी अगदी छान असं याला भाजून घेतलेलं आहे साधारण 15 ते 20 मिनटं मंद गॅसवर. आता इथं ओला नारळ घेतलेला आहे, तर त्याच वाटीने एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे. तर नारळाचा जो वरचा जो काळा भाग असतो ना तो मी काढलेला आहे आणि नारळाच्या छान अशा फोडी केलेल्या आहेत बारीक बारीक आणि मिक्सरमधनं त्याला बारीक फिरवून घेतलेला आहे. तर इथं आपल्या नारळाचा चव तयार झालेला आहे, तो पण आपल्याला रवात टाकायचा आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. तर यात मी अजून 1 चमचा तूप वाढवलेला आहे. इथं आपण फक्त 3 चमचे तूप वापरलेलं आहे आणि हे पुन्हा आपल्याला छान असं एकजीव करायचं आहे आणि साधारणपणे एक 7 ते 8 मिनटं आहे ना छान असं याला भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. तर मंद गॅसवर हे मस्त असं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर याचा हलका अगदी बदामी रंग असा मस्त आलेला आहे आणि छान असं रवा आणि नारळ दोन्ही पण छान असं मस्त हलकं भाजलं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे मिश्रण जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे, उतरवून आपण साईडला ठेवणार आहोत. आणि यासाठीचा जो एक तारी पाक असतो ना तो पाक आपल्याला करायचा आहे. तर इथं मी पाकातले हे रवा नारळ लाडू बनवते आहे आणि पाक अतिशय सोपा आहे, कसा करायचा ते पण पाहूयात. तर तीच कढई घेतलेली आहे. आता इथं साखरेचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. तर इथे अर्धी ते पाऊण वाटी साखर तुम्ही वापरू शकता. मी पाऊण वाटी साखर घेतलेला आहे. तर त्याच्या अर्ध आपल्याला अंदाजे पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर साखर तुम्ही अर्धी वाटी वापरलीत ना तरी पण चालेल. अर्धी वाटी साखरेसाठी तुम्ही अर्धी वाटी पाणी टाकू शकता किंवा पाऊण वाटी साखर घेऊन त्यात अर्धी वाटी पाणी देखील वापरू शकता. आता काय करायचं आहे, साखर विरघळू द्यायची. साखर विरघळल्यानंतर ना हाय फ्लेम करायचं आहे आणि हाय फ्लेमवर हे छान असं आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर अतिशय साखर विरघळल्यानंतर ना अतिशय झटपट हा पाक तयार होतो. साधारण 1 मिनिटाच्या आतच आपला पाक जो आहे ना तो तयार होतो. गॅसची फ्लेम मी हायवर ठेवलेली आहे आणि सतत आपल्याला या पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे आणि सारखं चेक करायचं आहे, कारण पाक पुढे जायला नको यासाठी. तर इथे मी सतत याला ढवळती आहे आणि बघू शकता बुडबुडे भरपूर आलेले आहेत आणि आता आपण चेक करूयात. तर इथं बघू शकता एक तार बनती आहे, ती तुटत नाही आहे, तार बनती आहे. त्यामुळे इथे आपला हा मस्त असा एक तारी पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. इथेच गॅस बंद केलेला आहे मी आणि हे जे रवा नारळाचं जे मिश्रण आहे ना ते आता आपल्याला या पाकामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेच्या पाकामध्ये रवा आणि नारळ छान असा मिक्स होईल असं. तर याला मी व्यवस्थित असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं पसरवून आहे ना आपल्याला कोमट होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण थंड देखील करायचं नाही आहे, तर कोमट करून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये ना मी याला जे मिश्रण होतं ना त्याला थोडंसं आपल्याला स्पॅच्युलाने किंवा चमच्याने ना ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते सेट होणार नाही यासाठी. तर इथं मिश्रण आपलं लाडूसाठीचं अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. याला मी अर्धा तास ठेवलं होतं बाजूला. कोमट आहे, कोमट असतानाच लाडू वळायचे आहेत. वेलची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर ना काजू बदाम आणि मनुके टाकते आहे. कुठलेही आवडीचे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर इथं बारीक केलेले काजू बदाम आहेत आणि मनुके टाकलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण खूप कोरडं झालेलं आहे, लाडू बांधता येत नाही आहे, तर काय करायचं, ही जी कढई आहे ना ही पुन्हा गॅसवर ठेवायची, अतिशय मंद फ्लेम करायची आहे आणि हे मिश्रण सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून काय होईल, जे तूप घट्ट झालेलं आहे ना ते पुन्हा उष्णतेमुळे पातळ होईल आणि या ज्या मिश्रणाला आहे ना ते छान असं बाइंडिंग येईल आणि आपल्याला लाडू चांगला वळता येईल यासाठी. तर शक्यतो काय करायचं, लाडूचं जे मिश्रण आहे ना ते थोडंसं गरम असताना, म्हणजे हाताला सोसवेल एवढं गरम असतानाच आहे ना हे लाडू वळून घ्यायचे आहेत. म्हणजे अतिशय अतिशय छान असे मऊ मऊ लाडू आपले जे आहेत ना ते तयार होतात. तर बघू शकता सहज असा लाडू वळला जातो आहे आपला, अजिबात कष्ट पडत नाही आहे लाडू वळण्यासाठी. तर मस्त असे याचे मी सगळे लाडू आहेत ना तयार करून घेते. तर इथं जे प्रमाण सांगितलेलं आहे ना ते अतिशय अचूक प्रमाण आहे. हे प्रमाण वापरून तुम्ही मस्त गोल गरगरीत आणि छान खुसखुशीत आणि मऊ मऊ असे रवा नारळाचे लाडू घरच्या घरी तयार करू शकता. शिवाय आता गौरी गणपती जवळच आलेले आहेत, अशा वेळेस काहीतरी आपल्याला गोडाचा नैवेद्य देवाला दाखवावा लागतो. तर त्यामुळे तुम्ही हे रवा नारळ लाडू अतिशय झटपट तयार होणारे रवा नारळ लाडू एकदा नक्की करून नैवेद्य दाखवू शकता. तर मस्त असे याचे लाडू वळून तयार झालेले आहेत. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून देखील दाखवते की खूप मऊ झालेले आहेत आणि चवीला तर खूपच भन्नाट झालेले आहेत, खूप छान लागतात चवीला. तर एकदा हे रवा नारळ लाडू एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपी.